shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेत गेल्या सहा महिन्यांपासून प्रशासक राज सुरू आहे. या राजवटीचा नगरकरांना मोठा फटका बसला आहे. तत्कालीन आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी घनकचरा करात दुपटीने वाढ करण्याचा ठराव मंजूर केला. नागरिकांकडून पूर्वी घरगुती घनकचऱ्यापोटी दोनशे चाळीस रुपये तर व्यावसायिक घनकचऱ्यापोटी एक हजार दोनशे रुपये आकारले जात होते. परंतु तत्कालीन प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी त्यात दुपटीने वाढ करण्याचा ठराव प्रशासकीय महासभेत मंजूर केला. शहरात जागोजागी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग पडलेले आहे. दैनंदिन कचरा उचलला जात नसेल तर वाढीव घनकचरा कर कोणत्या आधारावर घेता असा सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. ही वाढीव करवाढ तत्काळ रद्द करा अशी मागणी नागरिक करत आहे. सावेडी उपनगरातील सोनानगर चौक परिसरातून तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीची कार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. शुक्रवारी रात्री आठ ते शनिवारी सकाळी सहाच्या दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी प्रभाकर श्रीकृष्ण थावरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शुक्रवारी रात्री आठ वाजता थावरे यांनी ओंकार कॉलनीत कानके केमिस्ट्री क्लास जवळ कार व्यवस्थित लॉक करून पार्क केली होती. ahmednagar शहराची विकास कामे करीत असताना या पाच वर्षामध्ये कोरोनाचे संकट आपल्यावर ओढवले, तसेच सरकार बदलाबदलीमध्ये फार वेळ गेला, त्यामुळे विकास कामे करीत असताना अडचणी आल्या. मंजूर केलेल्या विकास कामांना स्थगिती दिली गेली. कोविड काळामध्ये निधी उपलब्ध होत नव्हता. हा सर्व निधी आरोग्यासाठी वळवण्यात आला होता. तरी देखील विकासाची कामे सुरू राहावी यासाठी प्रयत्न केले. रामचंद्र खुंट ते गंज बाजार या रस्त्यासाठी निधी उपलब्ध झाला होता, परंतु काही तांत्रिक अडचणींमुळे या रस्त्याचे काम मार्गी लागले नाही. आता या रस्त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. महापालिकेने एक कोटी रुपये खर्च करून वृक्ष लागवड मोहीम हाती घेतली आहे. खाजगी ठेकेदार संस्थेला हे काम देण्यात आले आहे. मोहिमेअंतर्गत सुमारे पाच हजार मोठी झाडे लावण्याचे काम सुरू झाले आहे. उपनगरातील सहा ते सात डीपी रस्त्याच्या कडेला ही वृक्ष लागवड करण्यात येत आहे. आतापर्यंत एक हजार दोनशे पन्नास वृक्ष लावून झालेली आहे, परंतु लावलेल्या या झाडांच्या संगोपनाकडे ठेकेदारांनी पाठ फिरवली आहे. महापालिकेने हाती घेतलेल्या वृक्ष लागवडीत सुमारे पंचेचाळीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. या कामाची चौकशी करून संबंधित दोषी अधिकारी व ठेकेदारांवर कारवाई करा अशी मागणी नितीन भुतारे यांनी केली आहे.
महापालिकेच्या काँक्रिटीकरणाच्या रस्ता कामासाठी अकराशे सिमेंट गोण्यांपोटी दोन पूर्णांक वीस लाख रुपये घेऊन सिमेंट न देता ठेकेदाराची फसवणूक करण्यात आली. या प्रकरणी सचिन अरुण देशपांडे यांनी शनिवारी सायंकाळी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तपोवन रस्त्यावरील सी एस पी एंटरप्राइजेस दुकानाचा मालक हर्षवर्धन गावडे याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.